कविता आहे बाभूळ झाड- वसंत बापट. अस्सल लाकूड भक्कम गाठ, ताठर कणा टणक पाठ, वारा खात गारा खात बाभूळ झाड उभेच आहे. देहा फुटले 12 फाटे, अंगावरचे पिकले काटे, आभाळात खुपसून बोटे, बाभूळ झाड उभेच आहे. अंगावरची लवलव मिटली, माथ्यावरची हळद विटली, छाताडाची ढपली फुटली, बाभूळ झाड उभेच आहे. जगले आहे जगते आहे, काकुळतीने बघते आहे, खांद्यावरची सुताराचे घरटे घेऊन उभेच आहे. टक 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 टक, चिटर फटक चिटर फटक, सुतार पक्षी म्हाताऱ्याला सोलत आहे, शोषत आहे. आठवते ते भलते आहे, उरात माझ्या सलते आहे, आत काही कळते आहे, आत फार जळते आहे. अस्सल लाकूड भक्कम गाठ, ताठर कणा टणक पाठ, वारा खात गारा खात बाभूळ झाड उभेच आहे.